गाव आकारानं मोठं होत नाही, गाव लोकसंख्येनं मोठं होत नाही, गाव पैशानं मोठं होत नाही. गाव मोठं होतं त्या गावात किती गुणवान व कर्तृत्ववान माणसं जन्माला आलीत यावर. ऐतिहासिक वसा आणि वारसा असलेलं आमचं गाव एकसळ. कला, संस्कृती, परंपरा जपणारं गाव. शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, वारकऱ्यांचं, क्रांतिकारकांचं आणि आर्मीवाल्यांचं आमचं गाव एकसळ. शेकडो वर्षापूर्वीची परंपरा जपणारं असं आमचं गाव एकसळ. अत्यंत मजबूत व भव्य अशी पण 50-60 फूट खोल विहीर. काही गोष्टी पिढ्यानपिढ्या चालत येतात. अशीच काहीशी गोष्ट गाळ, कचरा, घाण आणि श्री गणेश विसर्जनामुळे पूर्ण माखलेली ही विहीर. आजची आमची तरुण पिढी विहिरीत उतरून रात्रंदिवस काम करते. सलग 8 दिवस हे तरुण झपाटल्यासारखं काम करतायत आणि या तरुण पिढीला योग्य दिशा व योग्य मार्गदर्शन मिळालं तर येणारी पिढी गावासोबत देशही सुजलाम सुफलाम बनवल्याशिवाय राहणार नाही यांच्या.